नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे महाबळेश्वरच्या घाटातील एक भयंकर अनुभव. कथेचे मूळ नाव आहे घाटातील भूत. कथेचे लेखक आहेत कुमार. मित्रांनो, आजची कथा ही कथा नसून लेखकाच्या एका वाचकाला आलेला हा सत्य अनुभव आहे. त्याला आलेला हा अनुभव आणि चमत्कार त्या वाचकाने लेखकासोबत कथन केला आहे आणि तोच मी आज तुमच्या समोर सादर करतो आहे. पुढील अनुभव रवी, ज्याला हा अनुभव आला होता, तोच सांगत आहे असे समजावे. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवी. 2010 मध्ये माझा आणि कृतीचा विवाह झाला. आमचं अरेंज मॅरेज झाले होते, त्यामुळे माझा आणि कृतीचा लग्नाआधी जास्त असा परिचय नव्हता. त्या काळी मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये उच्च पदावर कार्यरत होतो आणि कृती नुकतीच बँकेमध्ये कामाला लागली होती. माझी बायको कृतीबद्दल सांगायचं झालं तर कृती खूपच धार्मिक होती, अजून सुद्धा आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर तिची देवपूजा चांगली तास दीड तास चालायची. कुठले मंत्र तिला येत नसतील तर नवलच. त्या 1.5 तासात ती कितीतरी मंत्रांचं पठण करायची. घरात त्या शक्तिशाली मंत्रांचं पठण केल्याने घरात वातावरण छान राहतं आणि घर सुरक्षित राहतं अशी तिची श्रद्धा होती. कदाचित ते खरंच आहे, कारण ती जेव्हा जेव्हा पूजा चालू असताना मंत्र म्हणायची तेव्हा खूप प्रसन्न वाटायचं. अजून सुद्धा तिचे मंत्र असेच चालू असतात. लग्नानंतर काही दिवस तरी कुठेतरी नवीन लग्न झालेल्या जोडप्याने जायचं असतं हे आम्हालाही माहीत होतं, पण योग येत नव्हता. आमचा विवाह होऊन काही दिवस झाले होते, पण नुकतेच जॉबला लागल्याने कृतीला मोठी सुट्टी मिळणे शक्य नव्हते, कारण लग्नाआधी काही दिवस बँकेने तिला सुट्टी दिली होती. मला सुट्टीची अशी अडचण नव्हती, पण नेमके त्याच दरम्यान मला सुद्धा वर्कलोड जास्त होता, त्यामुळे आणि तशीही कृतीला सुट्टी मिळणार नसल्याने मी सुद्धा सुट्टी घेत नव्हतो.
दोघांना एकत्र घालवण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल ह्या हेतूने घरच्यांनी आम्हाला फार जास्त दिवस नाही, पण निदान 2-3 दिवस तरी कुठेतरी जवळपासच जाऊन येण्यास सांगितलं. तसे काही दिवसांनी आम्ही दोघांनी शुक्रवार आणि शनिवार सुट्टी टाकण्याचं ठरवलं आणि योगायोगाने कृतीची सुट्टी मंजूर झाली. मी सुद्धा सुट्टी टाकली. मात्र शनिवार आणि रविवार असून सुद्धा वर्कलोड जास्त असल्याने माझ्या कंपनीचे ऑफिस मात्र सुरूच होते. आम्ही जवळच म्हणजेच महाबळेश्वरला जायचं ठरवलं. <laughs> खरं तर घरी आर्थिक सुबत्ता बऱ्यापैकी असून सुद्धा आम्हाला महाबळेश्वरला जावं लागणार होतं ह्याचं मला स्वतःलाच हसू येत होतं. पण तेव्हा प्रश्न पैशांचा नसून वेळेचा होता. मी आणि कृतीने महाबळेश्वरला जाण्यासाठी घरातलीच गाडी घेऊन जायचं ठरवलं. तसे तो शुक्रवारचा दिवस उजाडला आणि आम्ही महाबळेश्वरला जायला निघालो. आम्ही दोघे अगदी उत्साहात होतो. मध्येच चांगल्या स्पॉटला गाडी थांबवत फोटो काढत आमचा प्रवास सुरू होता. 5-6 तासात आम्ही महाबळेश्वरला पोचलो. आमचा प्रवास छान झाला होता. पहिला दिवस मजेत गेला. दुसरा दिवस सुद्धा छान गेला. दिवस मावळून संध्याकाळ झाली होती. पण त्या संध्याकाळी साधारण 7-7:15 वाजता अचानक मला ऑफिसमधून फोन आला.
हॅलो रवी, अरे मी केशव बोलतोय.
पलीकडून आवाज आला. केशव म्हणजे माझे बॉस. हा सर, बोला ना, मी उत्तर दिलं.
रवी, खरं तर तुझ्याशी आत्ता बोलणं योग्य नाही हे मी जाणतो, पण तुझ्याशिवाय हे काम दुसरं कोणीच करू शकणार नाही.
केशव संकुचित स्वरात म्हणाले. म्हणजे नक्की काय झालंय सर? मी थोड्या चिंतायुक्त स्वरात विचारलं.
अरे तुला माहीत आहे ना, मिस्टर केविन, आपले परदेशी गुंतवणूकदार जे पुढील आठवड्यात येणार होते, ज्यांच्या प्रोजेक्टवर तू काम केलं होतंस, अरे ते पुढच्या आठवड्यात नाही, आत्ता परवाच येणार आहेत, रविवारी. त्यांचं सुद्धा अचानक ठरलं. खरं तर मला सांगताना कसं तरी वाटतंय, कारण आत्ताच तर तुझं लग्न झालंय आणि तू तसाही सुट्टीवर आहेस. पण प्लीज तू मुंबईमध्ये येऊ शकतोस का? कारण कसं आहे ना, त्याबद्दल इकडे कोणालाच काहीच माहीत नाहीये. इकडे येऊन त्यांच्यासोबत जर मीटिंग करून आपले मुद्दे मांडले तर म्हणजे खरंच मला कसं तरी वाटतंय तुला असं बोलवताना, पण काय करू, त्यावर तूच काम केलं आहेस आणि त्यामुळे तूच ह्या कामासाठी योग्य आहेस. एकदा का हे काम झालं की हवं तर तू आठवडाभर सुट्टी घे, पण हे काम प्लीज कर.
गयावया करत केशव म्हणाले. ते बॉस असल्याने अर्थातच मी त्यांना नाही म्हणू शकलो नाही. मी कृतीला सर्व परिस्थिती सांगितली आणि तिला सुद्धा ती गोष्ट पटली, कारण तिला कंपनीमध्ये कसं काम चालतं ह्याची चांगली जाणीव होती. ती शनिवारची संध्याकाळ होती आणि मला रविवारी सकाळी 11 पर्यंत तरी ऑफिसमध्ये हजर राहणं भाग होतं. त्यामुळे आम्ही शनिवारी संध्याकाळी निघण्याचा निर्णय घेतला. घरी सर्वांना आम्ही तसं कळवलं देखील. घरी सर्वांचा मूड ऑफ झाला होता. एवढंच कशाला, घरी तर केशव सर यांना वाईट साईट बोलून सुद्धा झालं होतं, पण त्याचा काही उपयोग नव्हता, कारण आम्हाला परत यावंच लागणार होतं. खरं तर रात्रीचा प्रवास शक्यतो मी करत नाही, कारण अपघात जास्त होतात, पण आमच्याकडे पर्याय नसल्याने आम्हाला रात्रीच निघणे भाग होते. सर्व सामानाची आवरावर करण्यात, हॉटेलचे बिल देण्यात आणि हॉटेलमधून चेकआउट करण्यात 1-1.5 तास गेला. साधारण रात्री 9:15 9:30च्या सुमारास आम्ही मुंबईच्या दिशेनं प्रवासाला सुरुवात केली. थोडे पुढे जाऊन एका हॉटेलमध्ये आम्ही पेटपूजा केली आणि पुढील प्रवासाला सुरुवात केली. आमचा प्रवास सुरू होता. काही वेळ गेला. रात्रीचे साधारण 11 वाजले असतील. मी गाडी चालवत होतो आणि कृती शेजारी बसली होती. तिचा डोळा लागला होता. घाटाला सुरुवात झाली आणि अचानक आचके देत गाडी बंद पडली. अरे यार, आता हिला काय झालं? मी घाबरून म्हणालो आणि बंद पडलेली गाडी स्टार्टर मारून पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करू लागलो, पण गाडी सुरू व्हायचं नाव घेत नव्हती. गाडी थांबल्यानं कृतीला जाग आली आणि डोळे चोळत ती उठली आणि तिने विचारलं, काय झालं? काय होणार, गाडी बंद पडली. हिला पण इकडेच बंद पडायचं होतं. इकडे आता ह्या वेळेला कोणता मेकॅनिक मिळेल की नाही काय माहीत, मी घाबरून म्हणालो आणि गाडीच्या बाहेर आलो. गाडी रस्त्याच्या मध्येच उभी होती, म्हणून आधी आम्ही दोघांनी गाडीला थोडा धक्का मारून गाडी बाजूला घेतली. आम्ही येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना हात दाखवण्यास सुरुवात केली. एखादी तिथली स्थानिक गाडी जर थांबली असती तर जवळपास कुठे मेकॅनिक आहे का ते विचारलं असतं, पण कोणतीच गाडी थांबायला तयार नव्हती. इतक्यात समोरून आम्हाला एक ट्रक येताना दिसला. मी त्याला थांबण्याचा इशारा केला नव्हता, पण तरी सुद्धा तो ट्रक थांबला. मला काळजी होती ती कृतीची, कारण आम्ही दोघे असे घाटात आणि ते सुद्धा रात्रीचे, त्यात गाडी बंद पडली होती. जर काही झालं तर मी एकटा काय करणार? तो ट्रक ड्रायव्हर काही बोलणार इतक्यात मीच हिंमत करून ट्रक ड्रायव्हरला विचारलं, इकडे जवळपास गाडी दुरुस्त करणारा कोणी आहे का? काही माहीत आहे तुम्हाला? त्याने माझ्याकडे एकदा पाहिले आणि म्हणाला, इकडून मागं 3 किलोमीटरवर हायवेवर एक दुकान आहे, तिकडं तुम्हाला मेकॅनिक बहुतेक मिळेल. पण साहेब, ह्या घाटात लय वेळ थांबू नका, इकडं खूप वाईट घटना होतात. ह्या घाटात अनेक वेळा अनेक लोकांना भयानक अनुभव आलेत, त्यामुळे सांभाळून जा आणि जाताना मुखात बाळूमामाचं नामस्मरण राहू द्या, जेणेकरून जर काही संकट येणार असेल तर आल्या पावली निघून जाईल. मी विरुद्ध बाजूस चाललो आहे, नाहीतर सोडलं असतं तुम्हाला. एवढे बोलून तो निघून गेला. रात्र बरीच झाली होती आणि आता घाटामध्ये वाहनांची वर्दळ सुद्धा खूप कमी झाली होती. एखाद दुसरं वाहन सोडलं तर त्या घाटामधून गाड्या आता जात नव्हत्या. एवढ्या रात्री कृतीला गाडीमध्ये एकटे बसवून त्या मेकॅनिकला शोधायला जाणं अर्थातच मला रास्त वाटत नव्हतं. म्हणून मग मी गाडीत असलेली बॅटरी घेतली, गाडी लॉक केली आणि कृतीला घेऊनच निघालो. दाट गडद अंधार सर्वत्र पसरला होता. डाव्या बाजूला दरी आणि उजव्या बाजूला डोंगर होता. दरीमधून अनेक चित्र विचित्र आवाज येत होते. ते प्राण्यांचे होते की अजून कसले होते हे मात्र काही समजत नव्हतं. मध्येच कुठेतरी घुबडाचं ओरडणं ऐकू येत होतं. थंड वाऱ्याची झुळूक अंगाला स्पर्शून जात होती. माझ्या आयुष्यात मी रात्री तर बऱ्याच पाहिल्या आहेत, पण अशी रात्र मी पहिल्यांदाच अनुभवत होतो. दिवसा निसर्गानं भरभरून दिलेल्या सौंदर्यानं नटलेला तो घाट रात्री मात्र खूपच भयंकर वाटत होता. सगळीकडे आता शांतता पसरली होती आणि समोर दाट काळोख, आणि असल्या भयान काळोखात मी आणि कृती पुढे सरकत होतो. मनात प्रचंड भीती दाटून आली होती. इतक्यात माझ्या बुटाची लेस सुटली म्हणून मी थांबलो आणि खाली वाकून लेस बांधू लागलो. पण कृती पुढे चालतच होती. कृती माझ्यापासून अगदी काही अंतर लांब गेली होती. खरं तर कृतीची ती पाठमोरी आकृती त्या रात्रीत भयानच वाटत होती. मला खरं तर तिच्या असल्या वागण्याचं तेव्हा आश्चर्यच वाटलं. आम्ही बरोबर चालत होतो. मी थांबलो होतो म्हटल्यावर तिला सुद्धा थांबायला हवं होतं, पण ती खूप अशी नाही, पण थोडंच अंतर पुढे निघून गेली होती. मी तिला हाक मारणार इतक्यात मागून एक आवाज आला.
अहो पाहुणं, कुठं निघाला तेवढ्या रात्रीचं, ते पण एकटं?
आवाज पुरुषाचा होता. मी लेस बांधून उठलो आणि मागे वळून पाहिलं. त्या गडद अंधारामुळे काही स्पष्ट दिसत नव्हतं.
मी हातात असलेली बॅटरी त्या इस्माच्या तोंडावर मारली. तसे एक बुटका, थोडी जाड शरीरयष्टी असलेला एक इसम आमच्या दिशेने चालत येताना दिसला. कोणाची तरी साथ मिळाली म्हणून मी खुश झालो. मी पुन्हा कृतीकडे बघून तिला हाक मारली. तसे ती थांबली. तिने प्रतिसाद सुद्धा दिला, पण तिने मागे वळून पाहिलं नाही. मला तिच्या असल्या वागण्याचं नवलच वाटलं. ही मागे वळून माझ्याकडे का पाहत नाहीये? माझ्या मनात अर्थातच विचार चमकून गेला.
हो, कुठं निघालात?
त्या इस्मानं पुन्हा विचारलं. खरं तर हा इसम कोण, असा अचानक कुठून आला ह्याचा मला काहीच अंदाज आला नव्हता. असले कसलेच विचार तेव्हा माझ्या डोक्यात आले नव्हते. मी विचार केला, आपण तसेही एकटेच आहोत, आता हा इसम पण आहे आपल्याबरोबर, तेवढीच सोबत होईल म्हणून मी त्याला सांगू लागलो. हे इकडे मागे माझी कार बंद पडली आहे. घाट संपल्यावर एक गॅरेज इकडून 3 किलोमीटरवर पुढे आहे असे आम्हाला कळले आहे. आम्ही त्या मेकॅनिकला इकडे घेऊन यायला चाललो आहे. मी त्याला उत्तर दिलं.
असं? अहो, माझी पण गाडी इथून पुढे बंद पडलीये. मी पण तुमच्यासारखा त्या मेकॅनिककडेच निघालोय बघा.
तो माणूस म्हणाला, अच्छा, काय योगायोग आहे. चला, हे बरे झाले, म्हणजे आपल्या दोघांची एकमेकांना सोबत होईल आणि आपले काम सुद्धा होईल. मी म्हणालो आणि मी पुढे कृतीच्या दिशेने चालू लागलो. त्या इस्मात आणि माझ्यात तसे बऱ्यापैकी अंतर होते. चालता चालता मी माझ्या चालण्याचा वेग थोडा वाढवला आणि कृती जवळ गेलो. कृती, अगं तू अशी पुढे काय निघून आलीस? माझ्या बुटाची लेस सुटली होती. मी कृतीला म्हणालो आणि पुन्हा त्या माणसाकडे मागे वळून पाहिलं. तसे का कोण जाणे, अचानक त्या माणसाने आपल्या चालण्याचा वेग कमी केला आणि तो माणूस आमच्यापासून लांबून चालू लागला. ह्याला अचानक काय झालं? अचानक हा असा लांबून का चालायला लागला? असा विचार माझ्या मनात चमकून गेला. मला हे एकदम वेगळं वाटलं. मी सुद्धा त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही. मी कृतीशी त्या माणसाबद्दल काही बोलणार इतक्यात पुन्हा मागून त्या इस्माचा आवाज आला.
पाहुणं, त्या ताईंना सांगा ना ते नाव घेऊ नका म्हणून.
तो इसम म्हणाला. मी त्या इस्माकडे बघून परत कृतीकडे पाहिलं. नाव? कसलं नाव? ती काहीच बोलत नाहीये, ती तर शांत चालतीये. मी त्या इस्माला म्हणालो.
नाही, त्या शांत चालत नाहीयेत, ते त्याचं नाव घेतायत.
तो इसम पुन्हा म्हणाला. तसे मी कृतीच्या अगदी जवळ जाऊन ती काही बोलत आहे का ऐकण्याचा प्रयत्न केला, पण मला कोणतेच नाव ऐकू आले नाही.
मी पुन्हा त्या इस्माकडे पाहिलं तसे आता रागानं तो एका भसाड्या आवाजात म्हणाला,
एकदा सांगितलं ना, तिला सांग ते नाव नको घेऊ म्हणून. पुन्हा ती तेच तेच नाव का घेतीये?
त्याचे असे अचानक बदललेले हावभाव पाहून मला एकदम छातीत धस्स झालं. माझ्या मनात विचित्र विचारांचं वादळ सुरू झालं. आता कदाचित आपल्याबरोबर काहीतरी घातपात होणार असं वाटू लागलं. अचानक तो जिथे होता त्या दिशेने काहीतरी चमकू लागलं. नंतर मला लक्षात आलं की ते जे काही चमकत होतं ते बहुधा त्याचे डोळे होते. मला असं जाणवलं की त्याच्या आकारात बदल होत आहे. हळूहळू त्याचा आकार वाढत आहे. हा माझा भास होता की खरंच असं होत होतं कोण जाणे, पण मला मात्र काहीसं असेच डोळ्यांसमोर दिसत होते. भीतीने माझे डोळे सफेद झाले होते. मला काय करावं काहीच समजत नव्हतं. मी घाबरून कृतीच्या हाताला धरून पळूच लागलो. मी कृतीकडे पाहिलं, पण तिच्या हावभावावरून असं जाणवत होतं की कृतीला काय चाललं आहे हे काहीच समजलं नव्हतं, कारण तिच्याकडून काहीच प्रतिक्रिया आली नव्हती. उलटे मी असा अचानक वेगळे का वागतोय म्हणून तीच माझ्याकडे आश्चर्यानं पाहत होती. मी पुन्हा मागे वळून पाहिलं तर त्यानं आता आमचा पाठलाग सुरू केला होता. पण काही अंतरावर जाताच माझ्या कानांवर घुंगरू आणि कोल्हापुरी चपलेचे आवाज आले. थोडे अंतर पुढे पळाल्यावर अजून एक इसम समोरून चालत येताना दिसला. उंच शरीरयष्टी, डोक्यावर पागोटे, अंगात सदरा आणि धोतर, हातात घुंगरांची काठी असा त्या व्यक्तीचा पोशाख होता. अशी ती व्यक्ती समोर आली. त्या व्यक्तीला पाहून का कोण जाणे अचानक शरीरातून एक सकारात्मक ऊर्जा उत्पन्न झाली. आमच्या मागे जे काही पळत येत होतं ते त्या व्यक्तीला पाहून किंचाळत वेगानं माघारी गेल्याचं मला जाणवलं. समोरून येणाऱ्या व्यक्तीला पाहून असं वाटत होतं जसे की ते कोणीतरी असाधारण व्यक्ती आहेत असंच मनातून वाटत होतं. पण नुकतेच जे काही आमच्याबरोबर घडलं होतं ते पाहता कोणाचा काय भरोसा असं मेंदू सांगत होता. रवी, हे बघ समोरून कोण येतंय. बरं झालं ना आपल्याला सोबत झाली कोणाची तरी. खूप वेळाने कृतीच्या तोंडून हे वाक्य ऐकताच न कळत एक भीतीची थंड लहर माझ्या शरीरातून गेली. म्हणजे आत्तापर्यंत मघाशी जे काही घडलं होतं ते कृतीला माहीत सुद्धा नव्हतं की काय, हा विचार माझ्या मनात चमकून गेला. पोरांनो, एवढ्या रातच्याला कुठे निघालात आणि ते पण घाटात? त्या फेटेवाल्या इस्मानं विचारलं. आम्हाला त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज असल्याचं जाणवत होतं. त्यांचे बोलके डोळे, धारदार नाक, स्मितहास्य, झुपकेदार मिशा आणि ते दिसणारे तेज, हे नक्कीच कोणी साधारण व्यक्ती नाहीत ह्याच्यावर आता आमचा ठाम विश्वास बसला. आमच्या दोघांचे श्वास पळून पळून फुलले होते.
ते आमच्या मागे ते. मी अडखळत त्या इस्माला जे आमच्यासोबत घडलं होतं ते सांगायचा प्रयत्न करत होतो, पण कृती मात्र माझ्याकडे आश्चर्यानं बघतच होती. मी काय बोलत आहे हे कृतीला काहीच समजत नव्हतं. ते भय, ते गेलं पळून. अरे मला बघून भली भली संकट घाबरत्यात, तर हे काय त्याच्या पुढं. माझं नाव बाळू हाय. त्या इस्मानं स्वतःची ओळख करून दिली. मी रवी आणि ही माझी पत्नी कृती. मी सुद्धा आमची ओळख करून दिली. पण तुम्ही एवढ्या रात्री इकडे कसे काय? मी काहीसं अडखळत त्यांना विचारलं. मी मेंढरं राखतो. माझी मेंढरं संकटात होती असं मला वाटलं, म्हणून शान मी इकडं आलो. ते जे काही बोलले ते मला खरं तर काहीच समजलं नव्हतं, कारण इकडे आजूबाजूला कुठलीच मेंढरं नव्हती. चला या माझ्यासोबत, ते इसम म्हणाले. तसे आम्ही त्यांच्यासोबत चालू लागलो. काही वेळ गेला, कोणी काहीच बोलत नव्हतं, पण त्यांच्यासोबत घाट रस्ता कसा संपला समजलं सुद्धा नाही. संपूर्ण रस्ता आम्हाला त्यांचा खूप आधार वाटला होता, खास करून तेव्हा जेव्हा ते जे काही भयंकर आमच्या मागून आमच्या दिशेनं येत होतं. त्यांच्याचमुळे आम्ही त्या संकटातून वाचलो होतो. काही वेळ गेला तसे त्यांनी आम्हाला पुढे बोट करून इशारा केला. काहीच अंतरावर आम्हाला एक दुकान दिसलं. तिथे पिवळ्या बल्ब चमकत होता. ते गॅरेजच होतं. ते पाहून आमच्या जीवात जीव आला. आम्हाला खूप आनंद झाला होता. मी त्यांचे आभार मानण्यासाठी पुन्हा ते जिकडे होते तिकडे पाहिले, पण आता ते तिकडे नव्हतेच. क्षणात माणूस असा गायब कसा होऊ शकतो, आणि असा अचानक काही न बोलता? खरं तर माझ्यासाठी हा दुसरा धक्का होता, पण विचार करत बसायला माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. मी स्वतःला कसंबसं सावरलं आणि आम्ही त्या दुकानाजवळ गेलो. त्यातील एका मेकॅनिकला घेऊन आम्ही पुन्हा गाडी जिथे बंद पडली होती तिथे जाण्यास निघालो. जेव्हा मी त्या मेकॅनिकला रस्त्यात आमच्यासोबत घडलेला किस्सा सांगितला तेव्हा त्याने जी माहिती मला दिली ती भयानक होती. इकडं ह्या रोडवर अनेक अपघात झाले आहेत साहेब, आणि तुम्ही त्या माणसाचं जे वर्णन आता केलं ना, त्याच वर्णनाच्या एका इस्माचा इकडे खून झाला होता. त्याची गाडी घाटात बंद पडली होती आणि तो जेव्हा गाडीतून बाहेर आला तेव्हा दरोडेखोरांनी त्याला लुटून त्याला मारून इकडे दरीत टाकून दिलं होतं. तुम्ही जे काही अनुभवलं आहे तेच काही लोकांनी इथे अनुभवलं आहे. हे ऐकून तर माझ्या अंगावर काटाच आला होता. काही वेळात आम्ही गाडीजवळ पोचलो. त्या मेकॅनिकने गाडी सुरू करून दिली. गाडी रिपेअर करून जेव्हा आम्ही पुन्हा निघालो तेव्हा मी कृतीला घडलेला सर्व प्रकार सांगितला.
ते सर्व ऐकताना तर तिचे भीतीने कापरे भरायचेच बाकी राहिले होते. आमच्या मागे येत असलेल्या त्या इस्माला तिने पाहिले देखील नव्हते. तो तिला दिसलाच नव्हता. माझे त्या भयंकर इस्माबरोबर जे काही संभाषण झालं होतं ते तिला माहीतच नव्हतं. तसेच आम्ही का पळत होतो हे सुद्धा तिला समजलं नव्हतं. कदाचित तेव्हा ती एका वेगळ्याच विश्वात होती. जेव्हा बाळू नावाचे गृहस्थ आले तेव्हा ती भानावर आली होती. बाळू नावाचे गृहस्थ आल्यावर तिला आणि मला सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा जाणवत होती. जेव्हा मी तिला विचारलं की ती कोणाचे नाव घेत होती का, तेव्हा तिने जे उत्तर दिलं ते ऐकून माझा देवावरचा विश्वास अजूनच दृढ झाला आणि त्या देवाला पाहण्याची तीव्र इच्छा मनात निर्माण झाली. ती मनातल्या मनात बाळूमामांचं नामस्मरण करत होती आणि म्हणूनच तिला जे काही भयंकर होतं ते दिसलं नाही जे मी पाहिलं होतं. तिने मला हे देखील सांगितलं की त्यांचे स्मरण करत असल्यानेच ती घाटात मागे वळून पाहत नव्हती. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जाऊन मी परदेशी पाहुण्यांचं स्वागत केलं आणि आमच्या कंपनीचा फायदा करून दिला. त्यानंतर आम्ही कम्प्युटरवर जाऊन उत्सुकतेपोटी बाळूमामा हे नक्की कोण आहेत हे शोधलं, तर तिकडे त्यांचा फोटो आणि त्यांची माहिती लिहून आली. त्यांचा फोटो पाहून माझे डोळे आश्चर्याने मोठे झाले, कारण काल रात्री आम्हाला स्वतः मामांनीच दर्शन देऊन संकटातून वाचवलं होतं. बाळूमामा स्वतः महादेवाचे रूप आहेत. प्रत्यक्ष भूतनाथ आले होते आमच्या रक्षणासाठी. त्यांची संकटात सापडलेली मेंढरं म्हणजे आम्हीच होतो. कृतीने त्यांचा जप केला आणि ते आमच्या रक्षणासाठी हजर झाले होते. मी त्यांची पूर्ण माहिती वाचली. त्यामध्ये समजली की अदमापूर ह्या ठिकाणी त्यांची समाधी आहे. मामांबद्दल माझ्या मनात श्रद्धा आणि निष्ठा निर्माण झाली. मी, कृती आणि पूर्ण परिवारासोबत आम्ही मामांच्या दर्शनाला अदमापूरला जायचे ठरवलं. आज सुद्धा मला मामांचं ते रूप आठवतं आणि पुन्हा वाटतं की मामांनी पुन्हा एकदा दर्शन द्यावं आणि मला त्यांची सेवा करायचा योग यावा. मित्रांनो, माझी सुद्धा आता अशी श्रद्धा आहे, असा विश्वास आहे की देव हा नेहमीच आपल्या भक्तांसाठी धावून येतो. फक्त सच्च्या मनाने त्याचे स्मरण केले पाहिजे, कारण देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आपल्याला हा अनुभव कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.